आहे. आज अ, माननीय जरांगे पाटील यांचा जो शांतता रॅलीचा जालना येथे शांतता रॅलीचं जे आयोजन आहे त्या त्या निमित्त आज इथं मोठ्या संख्येनं मराठा बांधव आलेले आहेत. आज जालना येथील गुरुद्वार यांनी मराठा समाजाच्या जे आलेले बांधव आहेत त्यांच्या नाश्त्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. आपण बघू शकता की अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अगदी अ, नजीक हा गुरुद्वारा आहे आणि इथं शीख बांधवांच्या वतीनं मराठा समाजाला नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे.
भैया, इधर कोई किसका आदमी नहीं है, सब सनातन है इधर.
खऱ्या खऱ्या अर्थानं
और सर, एक चम्मच डालो.
खऱ्या अर्थानं जो मराठा समाज त्यांच्या रास्त मागणीसाठी बाहेर पडलेला आहे त्याला कुठेतरी पाठबळ देण्याचं काम आज या बांधवांनी केलेलं आहे. आणि हजारोच्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आपल्याला दिसतोय. गावगाड्यातला, शेत शिवारातला संपूर्ण मराठा समाज आज जालना नगरीत आलेला आहे आणि माननीय जरांगे पाटील यांच्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून त्यांच्या रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज चौक पुतळ्यापाशी समारोप आहे. याच निमित्तानं या ठिकाणी माननीय जरांगे पाटील यांच्या एका हाकेनं लाखोच्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने या शीख बांधवांचे देखील खूप खूप धन्यवाद की त्यांनी या मराठा समाजाला पाठिंबा आणि पाठबळ देण्याचं काम केल्याबद्दल मराठा समाज देखील त्यांचा ऋणी आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.